आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक आमदार निधीतून तुपगाव मंदिराकडील रस्त्याचे काम पूर्ण. आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक आमदार निधीतून तुपगाव येथील शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम पूर्ण केले असून दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. अनेक वर्षांपासून तुपगाव येथील शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था खूप बिकट होती. या रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने माजी आमदार देवेंद्र साटम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच रवींद्र कुंभार, उपसरपंच सुयोग भालेकर, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील नागावकर, विजय ठोसर, ओमकार भालेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.